खुर्च्याचा अडचण असेल तर दादा, जरा दादा खुर्च्यांचं बघा, आपण कृपया बसून घ्यावे. व्यंकटेश जोशी यांनाही विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे. आपण राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सुरुवात करूया. आपण जोरदार एकदा सन्माननीय राज्यपाल महोदय यांचा टाळ्याच्या गजरात या ठिकाणी स्वागत करूया. सर, हा आवाज देशातल्या त्या 56, जगातल्या 56 देशांचा आहे. इथं प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलेले हे महाराष्ट्राचे सगळे पदाधिकारी, संपादक, पत्रकार, आपलं सर्वांच्या वतीने या ठिकाणी आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. राष्ट्रगीताने आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात होईल. मी विनंती करतो की आपण कृपया राष्ट्रगीताला सुरुवात करावी. एक साथ सावधान हो गए सावधान.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद. सन्माननीय राज्यपाल महोदय यांचं या ठिकाणी स्वागत होते. मी अजितदादा कुंकुलोळ, बालाजी फुगारे आणि दिगंबर महालेजी यांना विनंती करतो की आपण सन्माननीय राज्यपाल महोदय यांचं स्वागत करायचं आहे. सन्माननीय हरिभाऊ बागडे सर, म्हणजे मला आठवतं की मी लोकमतला जेव्हा संभाजीनगरमध्ये होतो तेव्हा अत्यंत अभ्यासू आणि विचारवंत अशी छबी असणारे हरिभाऊ बागडे सर आज राज्यपालसारख्या एवढ्या मोठ्या पदावर जाऊन बसलेले आहेत, याचा आम्हा सगळ्यांना अभिमान आहे. आणि आज ते राज्यपाल आहेत, आम्हाला याचा प्रचंड अभिमान आहे, पण ते एक पत्रकार मित्र म्हणून, एक विचारवंत म्हणून त्यांची ख्याती आम्हा सगळ्या महाराष्ट्रवासियांना आहे. आम्हाला सगळ्या महाराष्ट्रवासियांना त्यांचा प्रचंड अभिमान वाटतो. प्रल्हाद दास सरांना विनंती करतो की त्यांनी आपण वर बसायचं आहे. त्यानंतर सन्माननीय आजच्या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष, स्वागत अध्यक्ष आदरणीय राणाजी सूर्यवंशी यांचं स्वागत करण्यासाठी मी भीमेश मुतोला, चेतन बंडेवार यांना विनंती करतो की त्यांनी राणाजी यांचं स्वागत करायचं आहे. मी सन्माननीय राज्यपाल महोदय आणि सर्वांच्या निदर्शनास हे आणून देऊ इच्छितो की अनेक सामाजिक कार्यामध्ये महाराष्ट्रामध्ये विभिन्न उपक्रम राबवणारे राणा सूर्यवंशी या भागाचा आरसा आहेतच, पण महाराष्ट्रांचा पण एक सामाजिक वारसा म्हणून ते पुढे आले आहेत. त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. जे मोबाईल फोटोवाले आहेत ते कृपया बाजूला सरका. प्रोटोकॉल आपला सगळ्या अर्थाने पाळला गेला पाहिजे अशी सगळ्यांना विनंती आहे. प्रल्हाददासजी यांचं स्वागत या ठिकाणी होतंय. मी किशोर महाजन यांना विनंती करतो की त्यांनी प्रल्हाददास यांचं स्वागत करायचंय. किशोर महाजन आणि चेतन बंडेवार यांना विनंती करतो की त्यांनी प्रल्हाददास यांचं स्वागत करायचंय. मोबाईल बाजूला ठेवा. यानंतर व्यंकटेश जोशी यांचं स्वागत करण्यासाठी मी चेतन कात्रे, संगम कोटेवार आणि बापूसाहेब ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय व्यंकटेश जोशी सर यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर मी आजच्या कार्यक्रमाचं प्राथमिक स्वरूपात अगदी 2 मिनिटात प्रास्ताविक करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष अनिल मस्के यांना विनंती करतो की अगदी 2 मिनिटात सन्माननीय राज्यपाल महोदय यांच्या समोर व्हॉइस ऑफ मीडिया अगदी थोडक्यात सांगावी. मी सन्माननीय राज्यपाल महोदय यांना सविस्तरपणे ब्रीफ केलेलं आहे.
महामहिम राज्यपाल राणा सूर्यवंशी, प्रभुदास महाराज आणि संपूर्ण व्यासपीठ. सर, मी तुम्हाला सांगू इच्छितो, गेल्या 4 वर्षापूर्वी 20 संपादक यांनी मिळून आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांनी 4 वर्षापूर्वी 8 मार्च 1921ला व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेची स्थापना केली. पत्रकारांची परिस्थिती, पत्रकारांची आर्थिक स्थिती पंचसूत्री घेऊन कोरोना काळासारख्या अतिशय दुर्गम परिस्थितीत या संघटनेचा जन्म झाला. कोरोनाच्या काळामध्ये पत्रकारांची परिस्थिती असलेली परिस्थिती आणि पत्रकारांवर आलेली हलाखीची परिस्थिती ती जवळून संदीप काळे यांनी त्यांच्या डोळ्याने बघितली आणि मराठवाड्यातला त्यांचा एक सहकारी तो कोरोनाच्या काळात त्याच्या घरची चूल पेटत नाही म्हणून तो 5,000 रुपयाची मागणी आदरणीय संदीप काळे सरांना करतो आणि त्या मागणीतून या संघटनेचा जन्म होतो. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत संघटना जेव्हा होती, जेव्हा पत्रकार या कोरोनाच्या काळात अडचणीत होता, या संपूर्ण जगावर जेव्हा फार मोठं संकट आलं होतं, त्या संकटाचा सामना करत असताना पत्रकार देखील त्या संकटात अडकलेला होता. त्याच परिस्थितीत व्हॉइस ऑफ मीडियाचा हा जन्म झाला आणि त्याच परिस्थितीमध्ये संदीप काळे यांनी 5 पंचसूत्री कार्यक्रम पत्रकारांसाठी ठरवून घेतला. त्यांचे निवास, त्यांचा आवास आणि त्यांचा वस्त्र निवारा या सगळ्या गोष्टींवर, त्यांच्या आर्थिक जडणघडणीवर प्रामुख्याने प्रकाश टाकावा म्हणून या संघटनेचा जन्म झाला. आणि गेल्या 4 वर्षात इवलसं रोपटं लावलं होतं आणि त्याचा आज वटवृक्ष झालाय, हे सांगण्यात मला अत्यंत आनंद होतोय. तिसऱ्याच वर्षात आम्ही जगातल्या 56 देशात आणि संपूर्ण भारतभर या संघटनेचा व्याप्ती वाढवलेली आहे. केवळ व्याप्तीच न वाढवता या संघटनेने जवळपास 7,500 लोकांचा विमा या पत्रकारांचा या जिल्ह्यात उतरवलेला आहे, या महाराष्ट्रात उतरवलेला आहे. बुलढाणा येथून या उपक्रमाची सुरुवात झाली. <coughs> असे विविध उपक्रम आमची संघटना या ठिकाणी राबवते आणि ज्या ज्या पत्रकारांवर ज्या ज्यावेळी संकट येतात त्या त्यावेळी आम्ही प्रत्येक जण धावून जातो. आमचे विंग म्हणजे मीडिया विंगचे आत्ताच प्रदेशाध्यक्ष होते, ते त्यांना ब्रेन हॅमरेज झाला. आता आमच्या संघटनेने आणि संस्थापक अध्यक्षांनी जवळपास 10 लाख रुपयाची मदत त्या ठिकाणी जमा केली आणि त्यांना लागला दुर्दैवानं त्यांचा त्यात मृत्यू झाला, परंतु त्यांच्या कुटुंबाला देखील आम्ही वेगळं सोडलं नाही, त्यांना देखील आर्थिक मदत आम्ही करत असतो. असे वेगवेगळे प्रोग्राम आणि वेगवेगळ्या कामं व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने केली जातात. व्हॉइस ऑफ मीडिया ही जगातली आज सगळ्यात मोठी पत्रकारांची संघटना म्हणून उदयास येते, हे सांगण्यात अत्यंत आनंद होतो. आणि अशाच पद्धतीचे कामं यापुढे देखील आम्ही पत्रकारांसाठी आणि पत्रकारितेसाठी करू अशी ग्वाही देतो आणि थांबतो.